महिना मोठ्या परिश्रमाचा, लाभात वृद्धी करण्याचा. परफेक्शनच्या मागे धावताना थांबायला विसरू नका, कारण आयुष्य म्हणजे केवळ चुका नव्हे तर शिकण्याचं देखील मैदान असतं. ही बाब कन्या जाती राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यावी, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीत परफेक्शन हवं असतं. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव या काळात लाभस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. तुम्ही अत्यंत हुशार आहात, डिटेल्समध्ये जाऊन सर्व माहिती गोळा करतात, मात्र समोरची व्यक्ती त्यामुळे थोडी गोंधळते की बापरे एवढं विचारायचं असतं का, हा प्रश्न त्यांना पडतो. या महिन्यात यश गाठायचं सोपं सूत्र म्हणजे परफेक्शन सोडा आणि परफॉर्मन्सवर लक्ष ठेवा, कारण राशी स्वामी लाभस्थानात, अष्टमेश व परिश्रमाचे कारक मंगळदेव राशीत, अशी एक वेगळी स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या काळात तुमचा परफॉर्मन्स जबरदस्त असणार आहे आणि त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश व भाग्येश आहेत. शुक्रदेव या काळात कर्मस्थानामध्ये विराजमान आहे. त्यानंतर ते लाभस्थानात जातील, ज्यामुळे पैशांचा ओघ सुरू राहील. भरपूर पैसे तुम्हाला प्राप्त होतील, मात्र त्यासोबतच खर्चाची यादी देखील तयार असेल. या दोघांचं संतुलन तुम्ही उत्तमरित्या सांभाळणार आहात. कुटुंबात आनंदमय वातावरण असेल. मध्येच काहीतरी जुन्या आठवणी निघतील, कदाचित त्याची सुरुवात तुमच्याकडून होईल. त्यातून थोडी कुरकुर होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता जीवनात परिश्रम आवश्यक असतात. मा परिश्रमाचे कारक राशीत आलेले आहेत, ज्यामुळे ऑगस्ट महिना तुमच्यासाठी विशेष परिश्रमाचा राहील. सोबतच लहान मोठे प्रवास घडून येतील. प्रवासातून विकासाच्या संधी प्राप्त होतील. चर्चा घडून येतील, नवीन ओळखी होतील. केवळ मीच बरोबर आणि बाकी सगळे चुकीचे ही भूमिका थोडी कमी करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, आई, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता या महिन्यात घरातील साफसफाई उत्तम पद्धतीने होईल. नवीन बदल घडून येतील. कदाचित फर्निचरच्या जागा बदलल्या जातील. एखादी लहान मोठी नवीन खरेदी होताना दिसत आहे. आईच्या आरोग्याकडे लक्ष ठेवा, ते या काळात तुमच्यासाठी आवश्यक असेल. कन्या जातक हे कायम सर्व नियम पाळत असतात. नियम पाळूनच वाहन चालवत असतात, तेच या काळात तुमच्यासाठी योग्य राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम म्हणता येईल. शनिदेव हे त्रिकोणाचे स्वामी असून केंद्रस्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर आहे. या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. कदाचित तुम्हाला घरातील लोक सांगतील की अभ्यास खूप झाला, आता जरा रिलॅक्स व्हा. प्रेमात तुमचा सब सच्चेपणा समोरच्याला भावेल, आकर्षित करेल, परंतु पार्टनरला फार ॲनालिसिस करू नका. अतिचिकित्सक असलेली तुमची रास कधीतरी कळत नकळत चिकित्सा करते आणि त्यातून नकारात्मकता निर्माण होते. संततीची प्रगती समाधानकारक असेल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ सकारात्मक राहील. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता तुमच्या षष्ठ स्थानात राहू ग्रह विराजमान आहे, तोही कुंभ राशीचा. राहू ग्रहाला कुंभ रास विशेषत्वाने मानवते, त्यामुळे या काळात तुमचं आरोग्य बऱ्यापैकी उत्तम राहील. मानसिक थकवा जाणवू शकतो. मलाच पाहिजे किंवा मीच बरोबर ही भावना कुठेतरी मनात येऊ शकते. अतिविचार मनात येऊ शकतात. कर्जाचा दबाव जाणवेल, परंतु योग्य प्लॅनिंग करून तुम्ही त्यातून मार्ग निश्चितच काढणार आहात. शत्रू आणि स्पर्धक यांनी कितीही प्रयत्न केले तरी ते तुम्हाला फारसा त्रास देऊ शकणार नाही. तुमचं लॉजिक त्यांना बेजार करेल आणि तुमचं आयुष्य सुरळीत सुरू राहील. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे कन्या जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. इतर सहकाऱ्यांच्या कामाच्या तुलनेत तुमचं काम सरस ठरेल.
तुमचं काम बॉसच्या नजरेत येईल, त्यातून तुम्हाला प्रगतीच्या संधी प्राप्त होतील. व्यवसायात प्रॉफिट वाढवता येईल. मात्र रिस्क थोडी काळजीपूर्वक घ्या, अतिरिक्त रिस्क घेऊ नका हा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत. प्रामुख्याने सांगायचं झाल्यास कन्या राशीवाल्यांना नेहमीच भाग्यापेक्षा परिश्रमातून जास्त मदत प्राप्त होते. या महिन्यात जेव्हा परिश्रमाचे कारक मंगळदेव राशीत आहेत तेव्हा परिश्रम तर करावेच लागतील. मात्र दशम या केंद्रस्थानात असलेले गुरु शुक्र, सप्तमात असलेले शनिदेव, राशीत असलेले मंगळदेव म्हणजे केंद्रस्थानामध्ये भरपूर ग्रह विराजमान असल्यामुळे अत्यंत मोठे शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झाले आहेत. याशिवाय लाभस्थानात बुधादित्य योग घडून येत आहे. तसंच षष्ठात असलेला कुंभेचा राहू याला देखील आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झाले आहे. त्यांच्यापासून शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म करताना अडचणी येतील, अडथळे येतील, एखादं काम रेंगाळेल, लोक टीका करतात, त्यांना त्यांचं काम करू द्या. तुमचं लॉजिक, तुमचे परिश्रम या बळावर तुम्ही सर्व काही जिंकणार आहात, तसंच योग्य लाभ प्राप्त करणार आहात. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण तुमच्या लाभस्थानात बुधादित्य राजयोग घडून येत आहे, जो अत्यंत शुभ मानला जातो, जो तुम्हाला भरपूर लाभ निश्चितच देणार आहे. मात्र इच्छापूर्ती थोडी विलंबाने घडून येईल. थोडं थांबा मिळेल, नक्कीच मिळेल, मात्र संयम आवश्यक आहे, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचे व्ययेश लाभात तर दुसऱ्या पंधरवाड्यात व्ययस्थानात विराजमान असल्यामुळे खर्च होणार आहेत. प्रवासावर, शिक्षणावर, नवीन व्यवसायावर, नोकरीवर अशा अनेक कारणांनी तुम्ही खर्च करणार आहात. खर्च करताना अचानक आणि पटकन तुम्हाला तो करावा लागेल. त्यामुळे एक सल्ला द्यावासा वाटतो की खर्च करण्यापूर्वी थोडा विचार करा. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे, जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही ताणतणावाचे जातात. हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं. चंद्राचं गोचर चार, आठ, बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर एक, पाच, नऊ या स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह आणि समाधान दिसून येतं.
या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहाच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक पाच नऊ स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं, म्हणून केवळ चंद्र गोचर पाहून उपयोग नाही, तर जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने कन्या राशीसाठी या महिन्यातील नऊ अठरा सत्तावीस हे दिवस शुभ, तर सात सोळा पंचवीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. सध्या गुरुदेव अतिचार गतीत, शनिदेव वक्री अवस्थेत आहेत. त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय करणं सर्वांसाठी उपयुक्त ठरेल. त्यातून धान धार्मिक मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल. विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामयिक उपाय म्हणून ओम नमः शिवायचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरिबांना अन्नदान करा. गुरुवारी अन्नदान करा. शनिवारी पिंपळाला पाणी घालून सात प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती, शनिदेवांची वक्री गती आणि श्रावण महिन्यात तुमची मनशांती व ग्रहशांतीसाठी उपयुक्त आहे. या सामूहिक उपायांसह कन्या राशीसाठी तुम्ही बुध व गुरुच्या मंत्राचा जप करा. शनिवारी तेलाचा दिवा झाडाखाली लावा. नारळाच्या पाण्याचा अभिषेक करा. या उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस कसा असेल हे सांगणारे बारा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.